नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा शेतकरी कर्जमाफी होणार, मुख्यमंत्र्यांचे सतोवाच. म्हणजेच शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत मोठी घोषणा. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफीबद्दल अतिशय महत्त्वाची व मोठी खुशखबर पाहणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचा आणखीन 3 अपडेट याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला देखील आत्ताच लाईक करा. तर चला, तुमचा वेळ न घालता आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण सुरू करूयात. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या नुकसानीपोटी केवळ 1851 कोटी रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत केली. सभागृहात विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी शेतकरी प्रश्नावर प्रस्ताव दिला होता. त्यावर बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी म्हटलं आहे की धानासाठी 2 हेक्टरच्या मर्यादित 15,000 रुपयांऐवजी आता 20,000 रुपये मदतीची घोषणा केली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलांचे पुनर्गठन करण्याचा निर्णय झाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचे पोर्टल सुरू करण्यात येणार असून 6,500 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्यात येईल असेही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, ही आताची सर्वात मोठी बातमी, आनंदाची बातमी आहे. याबद्दलची अपडेट आणखीन जर कोणती आली तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर दिली जाईल. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणखीन म्हणाले की आपल्या सरकारने केवळ 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आणि पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांच्या संख्येत तब्बल 177% वाढ झाली आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंदविला. राज्य सरकारने त्यासाठी 5,174 कोटी रुपयांची तरतूद देखील केली. सध्या अग्रिम रकमेसाठी विमा कंपन्यांकडून 2,121 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यापैकी 1,217 कोटी रुपयांची अग्रिम वाटप करण्यात आलं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. तसेच शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस आणि गारपिटींच्या नुकसानींचे प्राथमिक पंचनामे जवळपास सुरूच आहेत. 32 जिल्ह्यांपैकी 26 जिल्ह्यांचे पंचनामे पूर्ण झाले असून परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यातील पंचनामे थोडेफार बाकी आहेत. आतापर्यंत 9,75,059 हेक्टरचे क्षेत्र बाधित झाले आहे. यासाठी अंदाजे 2,000 कोटी रुपयांची मदत द्यायची आहे. जसे जसे पंचनामे होतील तशी तशी मदत डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही जर एक शेतकरी असाल व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्कीच शेअर करा.